तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की नेक्स्ट वीकमध्ये आम्ही तिरुपतीला जाणार आहोत इवाचे जावळ काढण्यासाठी. सो सोबत काहीतरी असावं, कारण भरपूर लोकं आहेत, 10 ते 15 लोकं, आणि सगळेजण सोबत काहीतरी घेतील, म्हणून मग आपल्याही सोबत काहीतरी असावं, त्यासाठीच मी बनवत आहे शंकरपाळे जे नमकीन आहेत. आणि हे शंकरपाळे मी फर्स्ट टाईम बनवते, तेही यूट्यूबमध्ये बघून. याआधी म्हणजे अशी कुठलीच गोष्ट मी स्वतःहून केली नाही, बट आता माझ्या लेकीचे जावळ म्हटल्यानंतर सगळी रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावरच आली. सो त्यासाठी हा माझा फर्स्ट ट्राय आहे शंकरपाळे बनवण्याचा. सो बघूया हा किती सक्सेसफुल होतो. तर आणि तो मला रेकॉर्ड करायचा होता. <laughs> ओके, सो तुम्हीच बघा की मी कशा प्रकारे करते ते. त्यानंतर मी घालणार आहे इथे ओवा. ओवा थोडासा मी ह्याला असा कुस्करून घेते म्हणजे. आणि मी घालणार आहे थोडेसे तीळसुद्धा. हा आहे माझ्याकडे थोडासा रवा. खरं तर रवा घालायचा होता मला, बट सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आणि बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय, त्यामुळे बघूयात. ॲक्च्युली मी ट्राय करते ही रेसिपी, बघूयात की कशी बनते माझ्याकडनं. त्यानंतर मी घालणार आहे थोडंसं मीठ यामध्ये. त्यानंतर ह्याला ॲक्च्युली मी हे सगळं यूट्यूबमध्ये बघितलं आत्ता जस्ट, आणि त्यानुसार मी ट्राय करते. सो आधी कसं सामान थोडंसं हे करून ठेवते म्हणजे सो ह्यामध्ये थोडंसं तेल टाकते, तोपर्यंत हे सगळं मिक्सर असं हे करून घेते. मला असं वाटतं पूर्ण 1 किलो रवा घालायला पाहिजे.
माहिती नाही एवढे लाटणं होतील की नाही माझ्याच्यानी, बट ठीक आहे, कारण आजचीच रात्र आहे माझ्याकडे सगळं काही करायचं. आम्ही मोठी म्हणजे 10 ते 15 लोकं जाणार आहोत. सो सगळे थोडं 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 काही आणतीलच, मग आपल्यासोबतही काहीतरी असावं म्हणूनच मी हे बनवत आहे. खरं तर फर्स्ट टाईम असं काहीतरी बनवते मी, म्हणजे खरंच मला खूप असं मोठं ओझं किंवा अशी एक रिस्पॉन्सिबिलिटी आल्यासारखं वाटत आहे. कारण एरवी आत्तापर्यंत, एरवी म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मम्मीनीच केल्यात तिच्या परीने. सो मी ह्यामध्ये घालते तेल. हे तेल म्हणजे मोहन जे म्हणतो आपण, ज्यामुळे शंकरपाळे जे आहेत ते एकदम असे खायला कुरकुरीत आणि खुशखुशीत होतील त्यासाठी. बरं, आज रक्षाबंधन, सगळीकडे वातावरण अगदी प्रसन्न आहे. काय कुणास ठाऊक, पण आपल्या जेव्हा असे सणवारं वगैरे येतात तेव्हा एक पॉझिटिव्ह असं इन्स्पिरेशन आल्यासारखं वाटतं आणि माणूस कितीही थकलेलं असतं तर कामाच्या पुढे तो थकवासुद्धा असा जाणवत नाही आपल्याला. तसंच माझंही झालेलं आहे. मी दिवसभर झालं माझ्या नंदेकडे वगैरे होते. सकाळी इवानी तिच्या डॅडीला राखी वगैरे बांधली फर्स्ट टाईम. म्हणजे आधी त्यांचं असं म्हणणं होतं की मी इवाकडनंच राखी बांधणार आधी फर्स्ट, कारण तिचा तो फर्स्ट रक्षाबंधन आहे. मग तिने बांधली. त्यानंतर आम्ही मग माझ्या दोन्ही तिन्ही नंदा इथेच असतात हैदराबादला, सो आम्ही त्यांच्याकडे गेलोत. गरम झालेलं आहे तेल, थोडंसं टाकेल मी, बंदच करून ठेवते ह्याला. त्यानंतर ह्याला चांगलं असं मिक्स करून घेणार आहे मी.
आज रक्षाबंधनाच्या दिवशी मला माझ्या भावांची खूप आठवण येते, कारण फर्स्ट टाईम असं झालं की मी त्यांच्यापासून दूर आहे. एरवी म्हणजे आत्ता लग्न होऊन मला 4 वर्ष झाले, सो दरवर्षी ते येत होते, बट त्यांचंही ऑफिस असतं आणि त्यांनाही सुट्ट्या नसतात आणि जावळ काढण्यासाठी तसेही ते येणारच आहेत. म्हणून मग माझं रक्षाबंधन जे आहे ते मी ट्यूजडेला वगैरे करून घेईल. सो रक्षाबंधनाचा जो पण vlog आहे मी तोसुद्धा अपलोड करेल तुमच्यासाठी, जर माझ्याकडून एडिट वगैरे झाला आणि टाईमवर पोस्ट झाला तर बघूयात. सो छान प्रकारे ह्याला दोन्ही हातानेच हे करून घेते मी. इवा उठली आहे, माहिती नाही आता काय होईल, बघूयात. असं छान प्रकारे ह्याला मिक्स करून घेणार आहोत आपण, म्हणजे ह्यामध्ये ज्याही गाठी वगैरे असतील ना त्या जातील सगळ्या. झोपली नाही वा? आत्ता वाजले आहेत रात्रीचे किती वाजले आहेत? 10 वाजलेत का आत्ता? काय टाईम झालाय? 9 वाजलेले आहेत आणि 9 वाजता मी लागली आहे शंकरपाळी करायला, नमकीन असे. म्हणजे मूठ वगैरे बांधल्या जाते, म्हणजे आपण ह्या आता चांगली कणिक वगैरे मळू शकतो. रात्री 2-3 वाजले तरीही चालतील, पण मी हा बनवणारच आहे आज. <laughs> थोडंसं तिखटही घालते मी. सो थोडंसं, जास्त नाही, लाल तिखट घातले मी. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळणार आहोत छानपैकी. मी जवळ घेऊन दाखवते तुम्हाला थोडंसं, म्हणजे हे बघा, इतक्या प्रमाणात अशी क्वांटिटी घेतलेली आहे मी आणि ह्याला पूर्ण शंकरपाळी मी आजच्या आजच बनवून संपवणार आहे, म्हणजे आयत्या वेळेला माझी धावपळ नको. सो हे जे कणिक आहे ना, मी ते 10 ते 15 मिनटासाठी असं रेस्ट करायला ठेवलं होतं, म्हणजे मग लाटायला प्रॉब्लेम वगैरे नाही होईल. सो आणि घट्टच असा कणिक मळलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. थोडंसं अजून थोडा वेळ रेस्ट करू देते, म्हणजे मग लाटायला तेवढा प्रॉब्लेम नाही येईल, हो की नाही. सो इथे ऑइल गरम झालेलं आहे आणि एक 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 करून छान असे छोटे कापून घेणार आहे मी. एक टाकून बघते मी. छान असं लालसर भाजून घेणार आहे मी तोपर्यंत.
सो शंकरपाळे करण्यासाठी एक एक पोळी मी अशी बनवून घेतलेली आहे. आता एक एक पोळी जी आहे ना ती मी थोडंसं हे करणार आहे त्याला कापून, आणि नंतर मग इथे माझं ऑइलही गरम झालेलं आहे ऑलमोस्ट. सो चला, खायला खरंच खूप अप्रतिम झाले. तर मी कुठलं प्रमाण असं मोजमाप वगैरे करून नाही घेतलं, पण जेही केलं अगदी बरोबर. इवन मीठसुद्धा परफेक्ट झालं आहे. क्रंचीपणा येतो त्यामध्ये, हे आत्ताच समजलं मला.
कन्फ्युजन होत आहे, काय करू आधी, आधी काय करू आणि कसं कंप्लीट करू. सो हिला मी थोडंसं अजून लाटून घेते, थोडंसं पातळ, एक एक कसं पोर्शन करून लाटून घेत आहे. सोबतच तळत सुद्धा आहे मी. हे पीठ जे आहे, जे कणिक म्हणतो आपण, हे जाडसर ठेवल्यामुळे चिटकत नाही आहेत आणि म्हणजे मला लाटताना थोडासा त्रास झाला, खूप अशी जोर लावावा लागला मला. बट आता मला समजत आहे की पीठ जर मी पातळ ठेवलं असतं तर हे इझिली एवढे निघाले नसते, कारण मी ह्याला खूप कमी प्रमाणात पीठ लावलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी एकावर एक टाकत आहे तरी, आणि तेलात सोडल्यानंतर एकदम असे सुटसुटीत होत आहेत. मम्मा इकडे आहे बेटा, नको नको इकडे ऑइल आहे, नका नका इकडे नका, तिला नको बेटा, तिथेच खेळतो थोडा वेळ. इकडे येऊ नको इवा, तिकडे इकडे नको येऊ बेटा, तू छोटी आहेस ना, इकडे ऑइल आहे गरम, नको येऊस इकडे.
जवळ घेऊन दाखवते मी. हे बघा, मस्त असे शंकरपाळे माझे रेडी आहेत आणि खायला सुद्धा एकदम असे हे गरम आहेत तरीसुद्धा असे वाजत आहेत, एकदम छान असे क्रंची क्रंची झाले आहेत. तुम्ही हे बघा, गरम असताना सुद्धा एवढा क्रंचीनेस ह्याच्यामध्ये आहे, तर थंड झाल्यानंतर अजूनच यायला हवं आणि येईलच, I am sure. So ह्यावरूनच असं समजते की एखादी गोष्ट खरंच आपण मनातून करायला जेव्हा जातो ना, अगदी प्रेमाने किंवा चांगल्या मनात भावनेने जेव्हा करतो ना, तेव्हा ती गोष्ट नक्कीच पूर्ण होते. कारण फर्स्ट टाईम मी ही जी शंकरपाळ्याची रेसिपी आहे केली, अगदी पीठ मळण्यापासून किंवा प्रमाण घेण्यापासून किंवा तळण्यापासून सगळं मी एकटीनेच केले. तुम्हाला मी ऑलरेडी दाखवले लाईव्ह आणि ह्यामध्ये कुणाचीही मदत नाही आहे किंवा मला कोणी सांगितलं नाही आहे. एरवी कसं आपण करताना किंवा मी एरवी मम्मीला विचारून करते, जर करायचंही झालं तर काही गोष्ट, म्हणजे नॉट शंकरपाळे, कारण हे तर मी फर्स्ट टाईमच करते. बट सपोज मला काही करायचं तर मम्मीला आधी मी प्रमाण विचारते की किंवा कसं कसं करायचं ते मला सांग, किंवा प्रोसिजर जरीही मी यूट्यूबमधून बघितल्यानंतर बघते, पण तरीही मी मम्मीशी कन्फर्म करते की काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे. बट यावेळेस मी कुणालाच विचारलं नाही. <laughs> हां, यूट्यूबमधून बघितलं, बट एवढं अचूक प्रमाण खरंच खूपच म्हणजे असं खूपच टेस्टी झाले इथे. आणि आता वाजले आहेत 12 आणि माझे सगळे शंकरपाळे करून झालेले आहेत. आज मला खरंच स्वतःचीच पाठ अशी थापथापावीशी वाटते, कारण मी ऐकलं होतं की एखादी गोष्ट जेव्हा आपण मनातून करतो, प्रेमाने करतो आणि रिस्पॉन्सिवली करतो ना, तर ती गोष्ट खरंच साध्य होते. आणि तसंच मला आज असं वाटते, कारण मी फर्स्ट टाईम केले होते, मला काहीही नव्हतं माहिती, जस्ट यूट्यूबमध्ये बघून, आणि खरंच खायलासुद्धा इतके अप्रतिम झाले आहेत हे शंकरपाळे.
आणि दिसायलाही छान झालेत, एकदम कुरकुरीत, कुठलीही गोष्ट वाया न जाता किंवा एकदम मेन म्हणजे सेफली केलेले आहेत, कारण इवा आहे, परत मी व्हिडिओही रेकॉर्ड करते. सो एकदम चांगल्या प्रकारे मी सगळ्या गोष्टी पार पाडल्या, याचं सुख मला खूप वाटत आहे. सो तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. सो नेक्स्ट वीकमध्ये आम्ही जाणार आहोत जावळ काढण्यासाठी, तेही vlog मी नक्कीच याच चॅनलवरती शेअर करणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका. Thank you for watching this and staying with me. Thank you everyone. Bye all.